तर नमस्कार मित्रो, तर आता आम्ही आलो आहे जयगड किल्ल्यावरती, जो आहे गणपतीपुळ्यापासून जवळजवळ 20 किलोमीटरवरती. आणि आता आम्ही त्या किल्ल्यावरती आलो आहे आणि आता आपण आतमध्ये जाणार आणि बघणार नक्की किल्ला कसा आहे, कारण पहिल्यांदा किल्ल्यावरती आलो आहे. आणि ह्या ठिकाणी जे बांधकाम आहे ते जुनं पुराण आहे, तर आपल्याला नक्की बघायचं की इतिहासामध्ये जो किल्ला त्याचं नाव घेतलं जातं तर तो किल्ला कसा आहे. चला तर मग आतमध्ये जाऊया आणि बघूया. तर समोरच जो तुम्हाला आता दिसत आहे तो आहे जयगड किल्ला. आणि आता आम्ही अजून आतमध्ये गेलो ना, तर आता जाण्यासाठी सुरुवात करतो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की इथूनच एंट्रन्स आहे, तर इथून आपण आता आतमध्ये चाललो आहे.
तो दादा आहे ना, तुझ्या दादा फोटो काढला नसता. तो बघ, तो फोटो काढतो दादा.
तर मित्र, आता आपण आहोत जयगड किल्ल्यावरती आणि जयगड किल्ला हा महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील समुद्र किनाऱ्यापासून जवळ आहे, जो समुद्र किनाऱ्याला लाभलेला हा किल्ला आहे. तर ह्या किल्ला बांधण्याचं एकच उद्दिष्ट होतं की जी समुद्र किनाऱ्यापासून जे शत्रू येतील त्यांच्यावरती देखरेख करणं, तर त्यासाठी शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की जयगड हे फक्त लोकांना गाव वाटतं किंवा जयगडमध्ये कुठला किल्ला नाही असं लोकांना वाटतं, पण जयगडमध्ये हा जयगड किल्ला आहे, जो आता माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय की तो पुरातन इतिहासातला असून त्याचे जे बांधकाम आहे ते थोडं आता ढासळलं आहे. तर अशा गोष्टींची आपल्याला जाणीव असणं गरजेचे आहे आणि ह्या ठिकाणी येऊन एकतर आपल्याला गोष्टी बघणं गरजेचं आहे. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया.
एवढा बाई तू
खूप फिरायचं आहे, खूप फिरायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे की मित्र हो, तुम्ही बघू शकता इथे आतमध्ये आल्याला आम्हाला ह्या ठिकाणी एक जागा दिसली. त्या जागेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पूर्णतः लांब लचक असा ही जागा आहे. तर ह्या ठिकाणी मला असं वाटतं की ह्या ठिकाणी लोकांना जर अंदाज लावला तर लोकांना विश्रांतीसाठी किंवा सभेसाठी ह्या ठिकाणी बोलवलं जात असावं असं मला वाटतं इतिहासाच्या काळात. कारण इतिहास आपण एवढा वाचला आहे ना, पण इतिहासाच्या काही गोष्टी आपल्याला माहिती आहेत. तर अशा खूप काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत. चला तर मग पुढे जाऊया.
तर किल्ला फिरायला सुरुवात तर आपली झाली आणि किल्ल्यावरती आलं म्हटलं की नुसतं व्हिडिओ करून चालत नाही, किल्ल्याबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला मी त्याची थोडीफार माहिती देखील देणार आहे. जेवढं मला जाणकारी आहे तेवढं सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी जसं की तुम्हाला बोललो की जयगड हा किल्ला महाराष्ट्राला असा किल्ला लाभला आहे की महाराष्ट्रामध्ये हा किल्ला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जयगड या ठिकाणी असून जयगड गावामध्ये हा किल्ला आहे आणि तो समुद्रापासून जवळ किल्ला आहे. तर महाराजांनी हा किल्ला ह्या ठिकाणी यासाठी बांधला होता की शत्रूवरती एकदम सोप्या पद्धतीमध्ये लक्ष ठेवता यावं. तर तुम्ही बघू शकता की समोर दिसतोय आपल्याला समुद्र जो जयगड किल्ल्याला लागून आहे. मित्र हो, गडावरती आल्याच्यानंतर एक गोष्ट कळली की ह्या ठिकाणी शिस्तीचं पालन करणं गरजेचं आहे, कारण ह्या ठिकाणी बघू शकता उतरण्यासाठी खूपच किचकट आहे, त्रासदायक आणि खूपच रिस्की आहे. तर ह्या ठिकाणी आल्याच्यानंतर तुम्ही कधी आलात, कारण गडाचं थोडं बांधकाम ढासळलेलं आहे, तर ह्या ठिकाणी तुम्ही येऊन तुमच्या जबाबदारीवरती गड फिरा, कारण बघू शकता कशा पद्धतीने ही वाट आहे ना आम्हाला पुढे जायचं आहे.
बाद झाला एवढा कॅमेरा. आता इकडे पाय. म्युझिक लाव.
त्या मंदिरात पोरी बसल्या होती, ती दाढी बघ होती शी शी शी. हा चेहरा बघत नव्हता. पाठी काय नाही बघ पाठी करत.
तर आता मी आलो आहे फिरत फिरत किल्ला आणि ह्या ठिकाणी आल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता समोर समुद्र आहे. तर ह्या ठिकाणी I think मला असं वाटतं की एक छोटंसं बंदर टाईप काहीतरी दिसतंय. तर गडावरून हा व्ह्यू दिसतो कारण हा पूर्णतः जो किल्ला आहे तो समुद्राला लागून आहे. तर हे जयगडच्या किल्ल्याची खासियत आहे की तो समुद्र सपाटीपासून म्हणजे समुद्रापासून जवळ आहे.
फोटो काढायचा मूड नाही.
तर मित्र हो, आतमध्ये आल्याच्यानंतर सर्व बाजूने बुरुज आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या गडाच्या आतमध्ये काही मंदिर आहेत, त्याच्यामध्ये हनुमंत देवांचं मंदिर आणि देवीचं मंदिर देखील आहे. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी कौलारूचं बांधकाम आणि फाडीचं बांधकाम ह्या ठिकाणी आहे. तर गडावरती ह्या प्रकारचे असे मंदिर आहेत. तर तुम्ही ह्या ठिकाणी या आणि ह्या गोष्टी नक्की बघा, कारण महाराष्ट्रातील आता काही जे किल्ले आहेत त्यांचं बांधकाम खूप ढासळत चाललं आहे. असं वाटतं की त्यांना त्याची डागडुजी करणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी या आणि ह्या गोष्टी नक्की बघा, त्याशिवाय तुम्हाला इतिहासाची जाणीव होणार नाही.
आज जरी मी नॉनस्टॉप बसलो ना रात्री तरी रोज मग कर ना.
तर संपूर्ण किल्ला फिरून झाल्याच्या नंतर आता मी बाहेर आलो आणि दरवाजाच्याच बाजूला या ठिकाणी एक दुसरा द्वार होतं, त्या द्वारातून आता मी आतमध्ये चाललो आहे. बघूया इथून पुढे आपल्याला काय बघायला मिळतं. तर मित्रो, आपण आज आलो होतो जयगडवरती, जयगड फिरण्यासाठी, जो जयगड किल्ला आहे रत्नागिरीतील जयगड ह्या गावामध्ये. तर आता आपण जयगडवरती आलो होतो आणि जयगड किल्ला पूर्ण फिरून झाल्याच्या नंतर आता आपण घरी चाललो आहे. तर तुम्ही ह्या आधी कधी जयगड किल्ला बघितला होतात का हे नक्की सांगा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणते कोणते किल्ले फिरलाय. तर तुम्हाला अजून पुढे कोणता किल्ला बघायला आवडेल हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग.